आपल्या सगळ्यांना योगेश पाटीलचा नमस्कार. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही खरंच खूप जास्त सुंदर आहात? आता हे ऐकल्यावर तुम्हाला कदाचित वाटत असेल की हे हे मी कुठं सुंदर आहे, पण मी तुम्हाला प्रूफ करून देईल की तुम्ही खरंच सुंदर आहात. आता थोडंसं नीट विचार करा की तुम्हाला देवाने जे दोन हात, दोन पाय, दोन डोळे दिलेले आहेत, आज या जगामध्ये असे कितीतरी लोक आहेत की ज्यांच्याकडे ते पण नाही आहे. आज तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतात, काम करू शकतात, बरोबर? कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की यार या बाबतीमध्ये मी कुठेतरी कमी पडतोय किंवा हे माझ्याकडे नाही आहे, पण नीट विचार करा, अशा कितीतरी गोष्टी असतील की ज्या बाकीच्यांपेक्षा तुम्हाला देवाने भरभरून दिलेल्या असतील आणि त्या गोष्टींमध्ये तुम्ही बाकीच्यांपेक्षा खूप जास्त सुंदर असाल. कदाचित तुमचे डोळे सुंदर असतील, कदाचित तुमची स्माईल सुंदर असेल, कदाचित तुम्हाला बाकीच्यांपेक्षा चांगलं बोलता येत असेल. या गोष्टींवरती जर तुम्ही फोकस केला ना, तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की बाकीचे लोक याच गोष्टींसाठी तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील आणि तुमच्या प्रेमात पडतील.